भाऊजी, तुम्हाला अक्कल आहे का थोडी तरी? हा, भावाचं घर मोडाय जाताय, भावाला दुसरी बायको कराय जाताय. मी म्हणते तुमचं बी दुसरं लगीन करा, तुम्हाला बी एक पोरगी बघून घेऊन या. आ म्हणजे दुसऱ्याचं वाटोळं करायचं आणि आपलं चांगलं शाबूत राहायचं बी. आ तुम्हाला काय वाटतं मी त्या पोरीला इथं येऊन दिल बी? आ अहो तुम्हाला जाऊन देत नाही मी आता. आता टेन्शन घेऊ नका. तुम्ही कसं जाताय मला बघायचंय. आ
अगं टाकली ती शिवायला आता कपडे.
कपडे शिवाय टाकून का उपयोग आहे? कपडे शिवाय टाकून का उपयोग आहे? तुम्हाला मी जाऊनच देत नाही. असं सकाळचं शिळं दूध शिळ्या पोळ्या खाऊन चालते देवी. आ त्याला ताजं तवानं खावं लागतं. 4 दिवस बाबूजाई घालायला लागली की शिळ्यावर आली. आ आज नळ्या वाढाय तर आज पोळ्या दिल्या त्या भाऊजाईनं, शिळ्या ती बी खायला. खावा.
मग दिघ बोकाड वाटत असतो.
होय, बोकाड देणार मी तुम्हाला.
तेवढं 4 रुपये होते.
होय होय, 4 रुपये होते ते. लाजा नसल्या बोकाड माझं ए मी बोकाड देते.
तुला बी एक किलो खाय मिळेल.
20,000 द्या बोकाडाचं, बोकाड देत तुम्हाला.
तुझं बोकाड 5,000ला कोण खायला?
हा, म्हणतीच म्हणती,
तुझ्या बापाने 20,000 दिलत का त्याला?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही, नखरे वागायचं नाही तसं. खाटावर बसून माया खायचं नाही, उठायचं ना, खाली बसा तिथं.
जा, जा, जा. कपडे तर 2-3 दिवसात शिवून देतो, 4 दिवसात आम्ही चाललो बाहेर.
ए बाहेर जावा नाही कुठं जावा, पण म्या का नाही मेन म्हणजे काय तुम्हाला जाऊनच देत नाही. तुम्ही आता वागांनो हे करू नका.
बोलले 2-3 दिवस आणि या म्हणले थोडा सण बिन होऊ.
होय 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 होय, सनफिन होऊ द्या, काय करू द्या. आ
तो लई खेळू लागलाय.
म्या खेळ लावलाय तुम्हाला, अजून कुठं खेळ दिसलाय माझा कुठं? आ स्वतःचा बायको ठेवाय शाबूत, मग दुसऱ्याचं लगीन करायचं ना आपण राहाय शाबूत. ही तुमच्या भावाची
माझ्या भावाला उगाच काय बोलत जाऊ नको. माझा भाव सोन्यासारखा आहे.
आवा भाऊ सोन्याच्या का भावाला बी एक दुसरी बायको आणा चांदी सारखी. आ त्याची बायको लय कडया भावाची बी, मग भावाला बी आणा दुसरी बायको. तुम्हाला हे देऊन अक्कल आहे का? भाव स्वतःच लगीन करत नाही, दुसऱ्याचं लगीन करतोय, फोडतोय घर. आ
तू पुढचे घर भाव पडतो.
अव 2 ड्रेस आणि 4 ड्रेस घातलं आणि शिवाय टाकलं तर काय लगेच पोरगी इथे असं आहे काय? होय, लगेच लग्न होतं असं नसतं, कळलं का? यात काय आहे? दूध ठेवलंय वे रातचं तापवून.
राव खाऊ नको माझं.
खात नाही मी, मी हावरे का मी जेवतच नाही. ए माझी मी उपाशी बशील. हा
या मित्रांनो शिळ्या पोळ्या खायला.
हा, खावा पोळ्या शिळ्या. हा तुम्हीच खावा, तुम्हालाच पुरते का?
तू पण ही खाय.
एक पोळी राहिली आणि शिळ्या भाकरी दिलेली आहे.
तुला काय वाटतं नाही खायचं तू आहे का?
नाही नाही, वाळ कुटकुट हो का?
वाळू दे.
तसल्या पोळ्या का भाकरी खायला होय होय, मिळत नाही, मिळत नाही म्हणून असं खाया जायवी.
अगं, अन्न मिळत नाही.
लवकरच घरी घरवाला आला. पैसे द्या 500-600 रुपये.
मलाच खायला आण नाही.
आण ना आता पोळ्या खाताया.
मी शिळ तुकडं खातोय. बोकडं वाघरं ठेवली ती एक की. हा,
बोकडा चांगला डोळा दिसतोय तुमचा मंगल. मी देते काय बोकाड? पैसे द्या म्हणले तुम्हाला बोकाड देते मी. पैसे देताय का?
आता माझ्या लग्नाला पैसे ठेवलेत मी आता साठवून. आता 4-5 दिवसात मी लग्न करणार.
लग्न करणार बरं का, लग्न कर नका.
मी दुसरं लग्न करणार आहे आता.
नाही नाही, तुम्हाला हेच सांगते, लग्न करू नका, नाही तर का कान पिरगाईल, कळलं का?
आता दुसरं लग्न करणार आहे.
हा दुसरं लग्न आता तर माझ्यापेक्षा खवट असणार आहे जामान, मला माहिती आहे की. कशाला शिकव, माझं वारं संपायचं आहे अजून, माझं वारं घ्यायला अजून झालं माझ्या ती.
तुझं वारं संपलं आता. तूच मला सोडचिठी दे आता.
होय सोड चिठ्ठी. आव मी मिली तर गेली, सोड चिठ्ठी का देते तुम्हाला? आ तुमच्यापाशी गबाळ आहे म्हणून राहिली व. तुम्ही किती बी नखर करा आणि कुठे बी जावा, या कुठलीच पोरगी तुमच्या संग लग्न करत नाही, ही मला मान्य आहे. कारण आवर नांदावा तर ह्या हनुमत सरगरच्या हाताखाली ह्या पूजा सरगरनच, नाहीतर हे कोण सगळं येत नाही. मी हाय म्हणून टिकली नाही, एखादी गेली असती. असं वरप काल करून खावं लागतं तुम्हाला. आता का 2-4 दिवस उठताय, दुधन पोळ्यान हाणताय, खावा. भाऊ भाऊजाई घालते ती दिराच्या मायाची. 9 वाजता आली या पोळ्या घेऊन आणि होळी पेटवते आणि का करते नखर माझ्या देखत. मी काय कोणाला भीती काय? मी बेत नाही.
बोलायचं नाही काय तो.
बोलत काय?
गप गुणावणी खायचं आणि आम्हाला राहिलेलं मुरुम बिरुम टाकू दे.
वय वय मुरम टाकून देते की आता. आता पोरगी बघायला जायचं, मुरम कशाला टाकायला हो? हा होय, पोरगी बघायला जायचं ना,
मग पै पाहुणी ती येऊन काय बघणार?
काय बघणार? बायकोनं माझ्या हे अडवलंय म्हणून. पण तुम्ही सांगितलं मला पहिली बायको आहे म्हणून, सांगितलं का? हा सांगितलं का?
मग
अव तरण्या पोरासनी पोरी मिळा नाही त्या, आणि तुम्हाला पोरगी मिळायच्या या म्हातारपणी. हा 40 वय झालं की एक केस पिकली की.
म्हातारा कशाला? हा, माझं वय किती माहिती तुला?
हा किती आहे?
30 वर्ष बाळ झाले.
30-35 वर्षाचा आहे तुम्ही. हा केस काय पांढरी जार झालेली नाही. आता मेहंदी फिंदी कलप करून या, कठीण पिटीन करून जावं, म्हणजे पसंत करतील तुम्हाला. नाही पावडर थापा तोंडाव जरा डबा एखादा जावा मग.
काय बाई माणसं आहे ते, लग्नाला पाक ही झाली आता या.
तुला सुधारायचं कळणार ना.
हा, मी सुधरत नाही. या ती बी आली तर तिला बी घरात बाहेर काढी लग्ना दिवशीच, पण लग्न होऊनच देत नाही. पण मी हा, एवढं सोपं नाही लगीन करायचं.
एवढं सोपं नाही.
हं, कळलं का?
आम्ही नुसतं बोलून दाखवत नाही, करून दाखवतो.
ए, करून दाखवा, करून दाखवा म्हणजे काय? करून दाखवा म्हणजे तुम्हाला तर मी कशाची वाट बघू?
वाट बघत बस, वाट बघत.
तुमच्या लग्नातलं लाडू खायचं वे. तुम्हाला तुम्हाला मला गंटन घेणं होईना आणि तिला सोनं नाणं काय करायचं ते? होय, पैसे नाही तर तुमच्याकडनं. पोळ्या खात माणूस बसले. आज हाय कर, आज हाय मटण वाढायचं दिवस, पण का करू? मला भाकरीला पीठ नाही आणि मटणाची कुठं आशा करत बसू? त्यापेक्षा भाकर बी नाही मटण बी नाही, चुप बैठने का. कैसा चुप बैठने का, जनावर सोडून जाणे का. तर नवऱ्यानं वाढल्या सगळ्या पोळ्या आणि आता का
तुला काय लय होई शिळ्या भाकरी ते खा.
शिळ्या भाकरी 2 दिवसाच्या भाकरी दे, कुडू कुडू असते रे बघा.
खा की.
हा, एवढी काय मी येडी आहे का?
अगं लोकांच्या दारात पीठ मागत जाण्यापेक्षा ही शिळ्या भाकरी खाऊन जा की.
हा, पीठ मागत तुमच्या बुलडोजर पीठ आणून देते का मला? आ
हा, मग इथं सगळं बांधतो ती मला सगळं.
नाही देत बांधून मी का लगीन करायचं आहे बे तुमचं इथं? आता जर बांधूनच देत नाही. कोण येतंय मुरुम टाकू द्या एखादं सजनी बघू द्या मला.
आज टाकून घेणार आहे, लक्षात ठेव.
टाकून घ्या नाही हुकून घ्या, बघा तरी, बघा तरी कसं होतंय ते आता.
तुला बडवून आम्ही टाकून घेणार.
होय, बडवायचा दिवस गेलं, वारं गेलं म्हणलं व म्या, वारं आलं नाही अजून बडवायचं. मला उग तुम्ही ही बोलू नका आणि तुम्ही जाऊ नका.
हो, मला जेवताना उगाच टेन्शन द्यायचं किरकिर कर.
तुम्ही जाऊ नका म्हणलंय. 4 ड्रेस शिवा नाही 10 ड्रेस शिवा, आपण हितच घाला. तुम्ही पोरगी बघाय जाऊ नका.
अगं तुला एक साडी मिळत नाही, मला भाव चार चार ड्रगी, तू चेष्टा आहे का?
अहो, घेणार की. भावाचं वाटोळ करायचं म्हणल्यावर भाव घेणार की. आणि भाव एवढा हे होतोय ना, दवतोय का नाही की बोलायचं काम नाही. पण दोन बायकां फजिती ऐकच होतं, एवढं ध्यानात ठेवा. एकच बायको तर एवढी फजिती झाली, दुसरी बायको आली भाऊजाई बी जेवाय घालत नाही, दोन बी बाया, मग परत काय बो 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 करावं लागतंय मग सणासुदीच्या आधीच. मग हा, मग तीच नाही नाही अजून कराय.
शिमका संपला, तुला लोक नाव ठेवतील.
हा, तवर शिमगा नाही संपला अजून, तुम्हाला कळल अजून. पण करू नका म्हणते लग्न. केलं तर बघा तुम्हाला घराचं पाऊल टाकून देत नाही. आणि भावाचं बी दुसरं लगीन करा आता.